यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. प्रश्न तुमचा उत्तर आमचं या सिरीजमधल्या या सहाव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्व-, स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, बोर्डाच्या पेपरला कच्चं काम नेमकं कुठं करायचं, हा प्रश्न विचारला गेलेला आहे. सुजल तोत्रे या आपल्या विद्यार्थ्यांनी हा प्रश्न विचारला गेलेला आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की बोर्डाचा पेपर लिहित असताना कच्चं काम नेमकं कुठं करायचं, यावर आज आपण चर्चा करूयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि तुमच्या मनामध्ये दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने अभ्यास कसा करायचा या अनुषंगाने जर काही प्रश्न पडत असतील तर ते कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तुमचा प्रश्न लिहा, तुमचं नाव लिहा आणि तुमचा जिल्हा लिहा आणि, अ, तो प्रश्न पोस्ट करा कमेंटमध्ये, मी त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तो ग्रुप जॉईन करा, त्यावरती मी वेगवेगळ्या व्हिडिओचे अपडेट देत असतो. बघा मित्रांनो, कच्चं काम नेमकं कुठं करायचं, कारण काय होतं, कच्चं काम खूप महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त गणिताच्या पेपरमध्येच आपल्याला कच्चं काम जास्त करावं लागतं. गणिताच्या पेपरमध्ये किंवा विज्ञानाची गणितं सोडवत असताना, बाकी इतर वेळेस कच्चं काम जे आहे ते करण्याचा योग खूप कमी येतो. मग आता हे कच्चं काम नेमकं कसं कर-, कुठं करायचं, वेगळी पानं घेऊन जायची का कच्चं काम करायला, तर अजिबात नाही. वेगळी कोरी कागद कच्चं काम करायला अजिबातही घेऊन जाऊ नका, कारण एखाद्याला वाटेल की कॉपी वगैरे केले की काय. ओके, तर ती गोष्ट बाजूला. काही जणांचं असं मत आहे की कच्चं काम करत कुठं करायचं, अं, जो तुम्ही, अ, उत-, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पानावरती उत्तर लिहिता त्याच पानाच्या बाजूला कच्चं काम करा असंही म्हटलं जातं, पेन्सिलने करा असं म्हटलं जातं, किंवा काही वेळेस कच्चं काम, अ, पेपरच्या सगळ्यात मागच्या पेजवरती. तर माझं असं मत आहे की पेपरच्या सगळ्यात मागच्या पेजवरती कच्चं काम पेन्सिलने करणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहिता, अ, उत्तर लिहित असताना त्याच पानावरती कच्चं काम केलं तर ते प्रेझेंटेशन बघायला चांगलं वाटणार नाही. तर कच्चं काम करत असताना कुठं करायचं, पेपरच्या मागच्या बाजूला तुमची जी काही उत्तरपत्रिका असेल, ओके, तुम्हाला जी उत्तरपत्रिका बोर्डाची मिळते त्या उत्तरपत्रिकेच्या शेवटच्या पानावरती आपण जे काही कच्चं काम आहे ते करू शकतो. ओके, तर, अ, एवढी छोटीशी टिप्स आहे, छोटीशीच व्हिडिओ दोनच मिनिटाची होती पण महत्त्वाची होती. कच्चं काम नेमकं कुठं करायचं आहे तुम्हाला माहिती पडलं असेल. अजून काही प्रश्न असतील याच प्रकारचे तुमचे बोर्ड परीक्षेशी रिलेटेड, तर व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला प्रश्न जरूर विचारा. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे. आपल्या वेबसाईटवरती, आपली एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती आपण बऱ्याचशा नोट्स, बऱ्याचशा व्हिडिओज, बऱ्याचशा ऑनलाईन टेस्ट तुमच्यासाठी अवेलेबल केलेल्या आहेत. त्या कशा बघायच्या ते बघूयात आता एका छोट्याशा व्हिडिओवर आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन Creative Math Marathi असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. I am P notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या व्हिडिओ, सॉरी गणिताच्या सर्व प्रकरणांच्या, गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.